वाळू माफिया आणि वाळू चोरी असो, अनधिकृत वाळू उत्खनन असो, याला कुठेही आम्ही गय करणार नाही. भ्रष्टाचार मुक्त प्रशासन कसं असतं हे दाखवण्याचं, कृतीतून दाखवण्याचं काम आणि शब्द महाराष्ट्राच्या जनतेला आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. कडक सेक्शन लावून हात कापले पाहिजे वाळू चोरी चोरांचे, वाळू माफियांचे. तशा पद्धतीची कारवाई आता पुढे दिसेल तुम्हाला. परत वाळू चोरी करताना दहा वेळा आपल्या कुटुंबाची आठवण येईल, एवढं काम आमचं प्रशासन करेल.
तर हेच नितेश राणे काही वर्षापूर्वी जेव्हा विरोधी पक्षात होते तेव्हा या वाळू माफियांच्या बाजूने होते आणि निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना वाळू माफियांना च्या पाठीशी राहून हे मतदान त्यांचं मतदान घेतलं, त्यांची यंत्रणा घेतली आणि आता मात्र ते आपण यापासून बाजूला आहोत, सरकारमध्ये आहोत, त्यामुळे आपली प्रतिमा स्वच्छ झाली पाहिजे यासाठी ही भूमिका मांडतायत. परंतु त्यांचे भाऊ निलेश राणे जे आमदार आहेत त्यांची भूमिका काय आहे? आज कुडाळ मालवणातील किंवा वेंगुर्ला येथील सगळ्या वाळू माफियांचा या राणे कुटुंबियांच्या सातत्याने त्यांच्यावर वावर असतो. आणि हे वाळू माफिया कोण आहेत? तुम्हाला नावं सांगितले तर सगळे वाळू माफिया हे भारतीय जनता पार्टीच्या आणि शिंदे गटाच्या सत्ताधाऱ्यांच्या जवळचे आहेत आणि त्यामुळे पालकमंत्री म्हणून नितेश राणे आपली भूमिका स्वच्छ ठेवण्यासाठी फक्त ही लोकांना दाखवण्यासाठी घोषणा करतायत, परंतु जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वाळू सुरू आहे. आपण बघितलं असेल की एवढी हिंमत या वाळू माफियांची झाली, सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा असेल तर असल्याशिवाय अशा भूमिका होत नाही आणि एका कुडाळच्या तहसीलदारावर गाडी घालवण्याची सुद्धा हिंमत या वाळू माफियाने केली आहे. आज बावनकुळेंनी एम पी डी ॲक्टद्वारे कारवाई करा अशी या ठिकाणी घोषणा केली, परंतु या जिल्ह्यामध्ये आपण बघतोय की फक्त वाळू माफियांवर वाळूच्या दिखाऊ कारवाई होत असते, कुठला तरी रॅम्प तोडला जातो, कोणावर तरी नोटीस दिली जाते, परंतु एकही या जिल्ह्यामध्ये एम पी डी ॲक्टद्वारे कारवाई झाली नाही. खरं तर ही कारवाई झाली तरच आम्ही म्हणू की पालकमंत्र्यांनी या संदर्भात जी भूमिका आहे ती भूमिका वास्तवात या ठिकाणी आणली.